जय श्रीराम मित्र. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? तर कॉलेजमधून आलो नाही तर लगेच शिवचं चालू झालं चक्कर मारायला सर, मग काय न्यावं लागलं.
बघ इकडे कॅमेरा, काहीतरी बोल.
मला एक
अजून
काही नका देऊ.
आपण कुठे चाललो?
आपण चाललो दुकानात, खाऊ घेतलं मग आणि गावात चाललो इकडं.
शिव घे ना पटक्यास. कितीला म्हणा
किती आहे
बाबू?
बापू?
वीस रुपयाला आहे. दोन पुढे द्या बिस्किटचे
लॉलीपॉप
लय लॉलीपॉप देत आले.
पाच पाचवाले. बारीक बारीक पोट्टे आहे तिथं एक
शिव इकडे बघ.
लॉलीपॉप
हम्म.
हे दादा, लॉलीपॉप.
किती पाच पाच वाजले ना?
मामा, मामा, दादा, हे दादा, हे बघ डॉक्टर आलाय मला.
काय
दादा, हे दादा, दादा, हे दादा, मला हे इकडं बघ, इकडं बघ ना, हे बघ, मला डॉक्टर आलाय.
काय हा काय?
हे बघ, हे बघ, मला.
तर आपण निघालेलो मित्र आता पाथर्डीला जाण्यासाठी, कारण बाबाचे डोळे वगैरे तपासायचे होते आपल्याला तिथं. तर चला आपण जाऊयात पाथर्डीला. बाबा बाकीचं दुसरं काही नव्हते विचारित, बाबा फक्त म्हणत होते मोबाईल पाहिला ठेवून दे भाऊ, मला लय भे वाटत आहे. म्हणलं मग काय, बाबा म्हणले तर मोबाईल ठेवून द्यावा. तर आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो होतो आणि रिसेप्शनला बाबाचं नाव वगैरे दिलं आहे आपण. तर हॉस्पिटलमध्ये एकट्याला बोर होत होतं, मग मित्रांना बोलून घेतलं. तर मित्र वगैरे आले होते हॉस्पिटलमध्ये. मग काय आता आपल्याला झुंबर लय आवडलं बाई हॉस्पिटलमधलं, लय भारी दिसते. मित्रांसोबत थोडंफार बोलत बसलो. तर डॉक्टरांनी बाबांना ओ पी डीमध्ये बोलवलं होतं. तर आपण चाललो आहे आता ओ पी डीमध्ये, बघू आता काय सांगतायत डॉक्टर नेमकं बाबांना रिपोर्टमध्ये. बाबा एकदम सिरियस मोडमध्ये बसलेले आहेत. मित्र वगैरे निघाले होते घराकडे, तर मला त्यांना बी आता बाय बाय केलं आणि निघालो होतो आपण बी आपल्या घराकडं. बाई बाबाला टेन्शन घेत होते, बाबाला ऑपरेशन सांगितलं होतं एका डोळ्याचं. तर बाबाला म्हणलं टेन्शन मेन्शन काय ना घेऊ, चला भुट्टा खाऊ आपण इथं. काय भुट्टा वगैरे खायला थांबलेलो होतं. ते मामा माझ्याकडे होते भुट्टा घेऊन, म्हणलं थांबा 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 मीच येतो तिकडं. बाई आपण गेलो मग बाबाकडं. बाई इथं बी बाबाचे मित्र ते भेटलं. बाबाला म्हणलं चला भाऊ लवकर आपल्याला जायचं आहे. तर बाबाला दुकानावर वगैरे सोडलं आणि आपण आलो होतो आपली गाडी धुवायला. पाहू शकते गाडी धुवायला लय वेळची लावली, ते काय आपला नंबरच घेत नव्हते. मग काय इकून तिकून आपला नंबर आला. तर बघा कशी दिसते गाडी, नुसतं पाणीच मारलं आहे अजून. बघा आता धुतल्याच नंतर पण मित्राचं काय चाललं बघू शकता तुम्ही.
बरं ते जाऊ द्या, गाडी कशी दिसते सांगा नक्की कमेंटमध्ये. आपला मित्र नसतो एकटा एकटाच हसू राहिला, नेमकं त्याचं धोरणच का नाही आपल्याला काही. एकदम चकफेक निघालेली आपली गाडी आता कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गोल्डन पट्टा का दिसतो गाडीवर ते पण सांगा. गाडीचं सायलेन्सर नुसतं तिथं निघत होतं, आम्हाला वाटलं काहीतरी प्रॉब्लेमच झाला. तर ते पाणी ते पडलं होतं आणि मित्र त्याच्यात रेस करत होता थोडी, म्हणून झाले काय अडचण नाही एवढी. तर आपण घरी वगैरे तर आपण घरी वगैरे गेलो, हातपाय तोंड वगैरे धुतलेले होते. आणि आज सोमवार होता, तर आपण महादेवाला जात असतो. तर आपण चाललो आता छत्रीच्या महादेवाला, दाखवतो तुम्हाला तिथला परिसर कसा आहे. बाकीचं सगळं ठीक आहे, पण देवाला आल्यावर काय फोनवर बोलायची गरज आहे, जाऊन द्या आपण तिकडं दर्शन करून.
पाहता येईल.
तसंच आपल्याला शनिवारच्या मंदिरात जायचं होतं, तर पोहोचलो होतो आपण आता इथं. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.